राष्ट्रवादीच्या बैठकीत अजित पवारांची पक्षातील मंत्र्यांवर तीव्र शब्दात नाराजी. सर्व ताकद देतो तरी निवडणुकीत अपेक्षेप्रमाणे यश का मिळालं नाही, अजितदादांनी सवाल उपस्थित करत नाराजी व्यक्त केल्याची वरिष्ठ सूत्रांची news18 लोकमतला माहिती. पुणे भाजप कोर कमिटी बैठकीत 115 उमेदवारांची नावं ठरल्याची माहिती. केंद्रीय मंत्री मोहोळ, चंद्रकांत पाटील आणि कोर कमिटी सदस्यांच्या बैठकीत नावावर शिक्कामोर्तब केल्याची माहिती. देवेंद्र फडणवीसांनी मराठी माणसासाठी काय केलं तर बाळासाहेब ठाकरे होते म्हणून तुम्ही मुख्यमंत्री आहात, संजय राऊतांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर जोरदार टीका. भाजप त्यांची मुलं पळवणार असल्यानं एकनाथ शिंदेंनीही त्यांची मुलं सांभाळावीत, संजय राऊतांची एकनाथ शिंदेंवर घणाघाती टीका. शिवसेना उबाठा नेते विनायक पांडेंच्या पक्षप्रवेशावरून भाजपत महाभारत. भाजप आमदार देवयानी फरांदेंच्या पक्षप्रवेशाला विरोध. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आजपासून प्रवाशांसाठी खुलं. एअरपोर्टवरून 23 विमानांचं टेक ऑफ. मुंबईकरांचा प्रवास आणखी वेगवान होणार. नवीन वर्षाच्या निमित्तानं तुळजाभवानीचं दर्शन महागलं. 200 रुपयांचा पास 25 तारखेपासून 4 तारखेपर्यंत मिळणार 500 रुपयांना. नांदेडजवळच्या मुदखेडमधील जवळा गावातल्या एकाच कुटुंबातील चौघांचा मृत्यू. 2 मुलांची रेल्वेखाली आत्महत्या, तर आई वडिलांनी गळफास घेऊन केली आत्महत्या. कर्नाटकमध्ये बंगळुरूहून गोकर्णला जाणाऱ्या खासगी बसची ट्रकला धडक. भीषण अपघातात 17 प्रवाशांचा मृत्यू. आणि छत्तीसगडच्या सीमेलगत सुरक्षा दलाची मोठी कारवाई. ओडिशाच्या कंदमाल जंगलात 5 माओवादी ठार. टास्क फोर्सनं केलेल्या कारवाईत माओवाद्यांना कंठस्नान.